नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो मजेत तर तुम्ही असणारच. आज महत्त्वाचा दिवस, बजेट दोन हजार चोवीस हे आपल्या Finance Minister Nirmala Sitharaman यांनी सातव्या वेळेला बॅक टू बॅक प्रेझेंट केलं. खूप मोठी गोष्ट आहे, हे रेकॉर्ड आहे. आणि आजच्या बजेटमध्ये खूप काही काही गोष्टी आहेत सांगण्यासारख्या. पण काय होतं माहिती आहे का, बऱ्याच वेळेला आपण न्यूजपेपर वाचतो, त्याच्यात काहीतरी लिहिलेलं असतं की काय कंबरडं मोडलं आणि काहीतरी झालं आणि काही जण चांगलं म्हणतात. पण नुसतं न्यूजपेपरमध्ये आलेल्या बातम्यांपेक्षा ऐवजी आपल्यालाही माहिती पाहिजे. आज आप चॅनल आपला आहे ना, सो तुम्ही एकदम एक्सपर्ट पाहिजे त्याच्यात की नक्की काय काय घडलं आज मार्केटमध्ये, बजेटमध्ये ज्या ज्या गोष्टी आल्या होत्या त्याचं विश्लेषण करायला जमलं पाहिजे. सो आज मी काय करणार आहे माहिती आहे का, आजचा अख्खा व्हिडिओ मी तीन भागांमध्ये विभाजणार आहे. सगळ्यात पहिलं आपण टॅक्सेशनबद्दल बोलणार आहोत, बरोबर, की तुम्हा आम्हाला सारख्या लोकांना इन्कम टॅक्स जास्ती द्यायला लागेल, कमी द्यायला लागेल, काय काय सूट मिळाली आहे, कुठे कुठे आपल्याला प्रॉब्लेम येणार आहे, सगळ्या गोष्टी आपण डिस्कस करणार आहोत. दुसरी गोष्ट, आपल्या अर्थव्यवस्थेवरती आपल्या फायनान्स मिनिस्टरांनी काय कॉमेंट्री दिलेली आहे. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं, याचा परिणाम Stock Market वर काय होऊ शकतो. ओके, मी तुम्हाला फक्त फॅक्ट सांगणार आहे. मी इथं काही बजेट तपासायला बसली नाही की मी त्याला दहापैकी दहा मार्क देणार आहे की किंवा दहापैकी सहा मार्क, हे मी काही नाही करणार आहे. मी तुम्हाला काय काय बजेटमध्ये सांगितलेलं आहे एवढंच मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही तुमचं विश्लेषणसुद्धा कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगू शकता. पुढे वळायच्या आधी एक खूप महत्त्वाची सूचना म्हणजे हे shoot and release type of video आहे. म्हणजे काय, काही नाही, डायरेक्ट मी कॅमेराचं बटन ऑन केलेलं आहे, डायरेक्ट बडबड करायला सुरुवात करणार आहे आता, म्हणजे केलेली आहे ऑलरेडी. आणि डायरेक्ट व्हिडिओ संपला की काय पंधरा सोळा मिनिटं जे काय होतील त्याच्यानंतर स्टॉप दाबणार आणि व्हिडिओ संपला. ओके, त्याच्यामुळे जर बोलता बोलता मी एखादा शब्द इकडे तिकडे जर झाला तर त्याचं करेक्शन्स मी पिंड कॉमेंटमध्ये देणार आहे. सो पिंड कॉमेंट बघायला विसरू नका. ओके, वळूया आपल्या डिस्कशनकडे, बजेट अनालिसिसकडे. पण तिकडे जायच्या आधी आपली website Rachana Ranade dot in वरती आपले जे जे कोर्सेस आहेत, मैत्री म्युच्युअल फंडची म्हणा, आर्थिक व्यवस्थापनाची सप्तपदी, basics of stock market, fundamental technical analysis, सगळ्यावरती फक्त आजच एक्स्ट्रा सूट अवेलेबल आहे. त्याच्यासाठी तुम्हाला कुपन कोड बजेट हा लावायला लागेल, B U D G E T budget हा कुपन कोड तुम्हाला लावायला लागेल, तर तुम्हाला एक एक्स्ट्रा डिस्काउंट मिळेल. आज रात्री बाराला हे डिस्काउंट संपणार आहे. ओके, सो ज्ञानात गुंतवणूक करायला डिले करू नका. वळूया आता आपल्या बजेटकडे. बजेटमधले मी तुम्हाला म्हणलं तसं भरपूर लोकांच्या एक्सपेक्टेशन्स असतात. तुम्ही म्हणाला काय झालं रचना, सगळं इंग्रजीत लिहिलेलं आहे. होऊ देत थोडी थोडी सवय हळूहळू, कारण बजेट पण बजेटची जी काय डॉक्युमेंट्स येतात अनफॉर्च्युनेटली ते आपल्या रिजनल लँग्वेजमध्ये येत नाहीत. म्हणजे मराठीतनं आलं, मग तमिळमधनं आलं, तेलुगूमधनं, असं होत नाही. हे इंग्रजीतच डॉक्युमेंट्स येतात. म्हणून मी तुम्हाला सगळं टेक्स्ट जे आहे ते इंग्रजीतच दिसेल, पण मी सांगते ना मराठीतनं, मग काय प्रॉब्लेम आहे, राईट? सो बऱ्याच जणांना खूप काय काय गोष्टीवरती वाच्य म्हणजे काय म्हणतो आपण वाच्यता होईल अशी एक अपेक्षा होती की अनएम्प्लॉयमेंटबद्दल काय, अनएम्प्लॉयमेंट म्हणजे बेरोजगारीबद्दल काय, महागाईबद्दल काय, त्याच्यानंतर रुरल डेव्हलपमेंटबद्दल काय, बरोबर, त्याच्यानंतर एम एस एम ई म्हणजेच मायक्रो स्मॉल मीडियम एंटरप्राइजेस ह्यांच्यासाठी काय दिलेलं आहे, तुम्हा आम्हासारख्या लोकांना टॅक्समध्ये काही रिलीफ मिळणार आहे का, टॅक्स कमी जास्ती काय, अशा बऱ्याच गोष्टींबद्दल काहीतरी येईल या बजेटमध्ये अशी अपेक्षा होती. बोललं गेले का या सगळ्या बाबतीत? तर बऱ्यापैकी बाबतीत आज डिस्कशन झालेलं आहे. सो आपण एक एक करत जाणार आहोत. आधी आपण सगळ्यात पहिल्यांदा टॅक्सेशनबद्दल डिस्कस करणार आहोत. तुम्हाला कदाचित माहिती असेल तर इन्कम टॅक्समध्ये दोन रेजिम्स आहेत, एक आहे ओल्ड टॅक्स रेजिम आणि एक आहे न्यू टॅक्स रेजिम. आत्ता त्यांनी सांगितलं ओल्ड टॅक्स रेजिममध्ये काही आम्ही बदल ॲज सच करणार नाही आहे. जे काय चेंजेस मेजरली आलेत हे सगळे न्यू टॅक्स रेजिममध्ये आलेत. ह्याच्यात क्लिअर कट सरकारचा आपला एक you know intention कळतंय की त्यांना न्यू टॅक्स रेजिमला जास्तीत जास्ती बूस्ट द्यायचा आहे. ओके, काय फरक पडलाय बघा, अप टू तीन लाख नील हे सेमच राहिले, पण पूर्वी काय होतं तीन लाख ते सहा लाख जर तुमचं उत्पन्न असेल तर पाच टक्के होतं. आता इथे तीन लाख ते सात लाख उत्पन्न असेल तर पाच टक्के, सहा ते नऊ लाख उत्पन्न असेल तर दहा टक्के, इथं सात ते दहा असेल तर उत्पन्न दहा टक्के आहे. बाकी इथं तुम्ही बघितलं तर नऊ ते बाराला पंधरा टक्के होतं, इथं दहा ते बाराला पंधरा टक्के केले. सो शेवटच्या दोन स्लॅब्स सेमच राहिलेले आहेत. तुम्ही जर कुठे या मधल्या स्लॅबमध्ये पडत असाल म्हणजे काय, उत्पन्न तुमचं जर सहा लाख ते बारा लाख साधारण याच्यामध्ये कुठेतरी असेल तर तुम्हाला टॅक्समध्ये थोडा रिलीफ मिळेल. टोटल किती रिलीफ मिळू शकतो, किती कमी टॅक्स भरायला लागू शकतो, तर जवळजवळ साडेसतरा जवळजवळ साडेसतरा हजार रुपये तुमचे वाचू शकतात. परत मी म्हणलं सर तुमचं उत्पन्न किती काय त्याच्यावरती हा आकडा बदलू शकतो. फायनान्स मिनिस्टरनी त्यांच्या स्पीचमध्ये सांगितलं की साधारण साडेसतरा हजार पर्यंतचे टॅक्सेशन कमी होऊ शकतं. ओके, वळूया दुसऱ्या मुद्द्याकडे. सो हा एक चांगला मुद्दा होता की तुम्हाला टॅक्स कदाचित कमी भरायला लागू शकेल न्यू टॅक्स रेजिममध्ये. दुसरी गोष्ट, स्टँडर्ड डिडक्शन पन्नास हजारावरनं पंच्याहत्तर हजारावर नेले. हे जनरली कोणाला सगळ्यात चांगलं ठरतं की तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये एम्प्लॉई आहात, ओके, तुम्ही नोकरदार आहात एखाद्या कंपनीमध्ये, तर तुम्हाला एक जी काय सॅलरी मिळायची, सॅलरी काही अमाऊंट असेल त्याच्यातनं पन्नास हजार तुम्हाला डिडक्शन म्हणून मिळायचं, पन्नास हजारावर टॅक्स भरायची गरज नाही, ती लिमिट पन्नास हजारावरनं पंच्याहत्तर हजार केलेली आहे. ह्यांनी टॅक्स वाचेल का? नक्की वाचणार. तिसरी गोष्ट, फॅमिली पेन्शन, जे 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 पेन्शनर आहेत, ज्यांना ज्यांना फॅमिली पेन्शन मिळते त्यांना पूर्वी पंधरा हजारापर्यंतचं डिडक्शन मिळायचं, आता हे डिडक्शन पंचवीस हजारापर्यंत गेलेलं आहे. परत टॅक्स पेयर्ससाठी चांगली गोष्ट आहे नक्कीच, का? कारण टॅक्स परत कमी भरायला लागेल. किती जणांना याचा फायदा होऊ शकेल या पेन्शनवाल्या मुद्द्याचा, या स्टँडर्ड डिडक्शनवाल्या मुद्द्यांचा? सो असं आपल्या वित्तमंत्र्यांनी सांगितलं की जवळजवळ चार करोड सॅलरीड इंडिव्हिज्युअलला आणि पेन्शनर्सला याचा फायदा होऊ शकेल असा त्यांचा एक साधारण अंदाज आहे. आता वळूयात जरा वाईट गोष्टींकडे. कॅपिटल गेन टॅक्स वाढलेला आहे. तुम्हाला माहिती असेल तर आता तुम्हाला साधं स्टॉक मार्केट्सबद्दल आपण जर बोललो तर तुम्ही जर स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करत असाल आणि तुम्ही शॉर्ट टर्ममध्ये विकले, शॉर्ट टर्ममध्ये म्हणजे काय, एका वर्षाच्या आत तुम्ही शेअर घेतले आणि एका वर्षाच्या आतच विकले, ओके, तर तुम्हाला पंधरा टक्के टॅक्स भरायला लागायचा.
तुम तुम्ही काही टॅक्स स्लॅबमध्ये असाल, तुम्ही तीस टक्के टॅक्स स्लॅबमध्ये असाल तरी पंधरा टक्केच भरायला लागायचा. आता हे पंधरा टक्के वाढलेलं आहे आणि झालेलं आहे वीस टक्के. सो चांगली गोष्ट नाही. दुसरं, लॉंग टर्म कॅपिटल गेनचं काय झालेलं आहे, पूर्वी दहा टक्के टॅक्स पडायचा. लॉंग टर्म कॅपिटल गेन म्हणजे काय, जर तुम्ही स्टॉक्समध्ये गुंतवताय पैसे, आज तुम्ही विकत घेतले आणि साधारण एक वर्षानंतर विकले, दीड वर्ष दोन वर्ष काही असेल, एक वर्षानंतर विकले तर तुम्हाला दहा टक्के टॅक्स पडायचा, long term capital gain tax. आता तो पडणार आहे साडेबारा टक्के. सो इकडेही वाढ झालेली आहे. पण त्यातल्या त्यात एक थोडंसं आपल्याला एक्झॅम्पशन वाढवून दिलेलं आहे, थोडंसं बरं वाटावं म्हणून, की एक लाख जे पूर्वी एक्झॅम्पशन होतं लॉंग टर्म कॅपिटल गेन टॅक्सवरती, म्हणजे काय, जर लॉंग टर्म कॅपिटल गेन तुमचा एक लाखापर्यंत असेल तर तुम्हाला एकही रुपये टॅक्स नाही भरायला लागायचा. ओके, एक लाखाच्या ऐवजी आता सव्वा लाखाचं लिमिट झालेलं आहे. सो पहिल्या सव्वा लाखावरती लॉंग टर्म कॅपिटल गेनवरती एकही रुपये टॅक्स भरायची गरज नाही. आता तुम्ही जर फ्युचर्स अँड ऑप्शन्स करत असाल, F and O करत असाल तर त्याच्यावरती पडतो S T T, securities transaction tax. जर तुम्ही एस टी जर तुम्ही फ्युचर्समध्ये ट्रेड करत असाल, दोन प्रकार असतात ना, एक असतं फ्युचर्स आणि एक असतं ऑप्शन्स. तर फ्युचर्ससाठी पूर्वी एस टी टी पडायचा zero point zero one two five percent, आता तो झालेला आहे zero point zero two percent. Okay, आणि ऑप्शन्समध्ये जर तुम्ही ट्रेडिंग करत असाल तर एस टी टी परत वाढलेला आहे zero point zero six two five पर्सेंटवरनं point one percent of the premium असा झालेला आहे. इन ऑल इथेही टॅक्स जास्ती जाणार आहे. आता इथे अजून एक मोठी गंमत काय बघा, जर तुम्ही अनलिस्टेड फायनान्शियल असेट्स आणि ऑल नॉन फायनान्शियल असेट्सबद्दल बोलत असाल, उदाहरणार्थ प्रॉपर्टी किंवा उदाहरणार्थ सोनं, तर काय व्हायचं, आपण मी तुम्हाला याचं सोपं करून सांगते. तुम्ही एखादं घर विकत घेतलेलं आहे, ओके, कधी विकत घेतलं होतं, लेटस तुम्ही तीन वर्षांपूर्वी घर विकत घेतलं होतं, तर त्याच्यात नियम असा होता, घर विकत घेतल्यापासनं तीन वर्ष तुम्ही ते तुमच्याकडे ठेवायला लागतं, तीन वर्षांनंतर विकलं तर त्याला लॉंग टर्म कॅपिटल असेट म्हणायचे. ओके, आता त्यांनी काय केलं माहिती आहे का, तीन वर्षाच्या ऐवजी हेच लिमिट दोन वर्ष केलेलं आहे. म्हणजे काय, मी आज घर विकत घेतलं आणि जर दोन वर्ष माझ्याकडेच ठेवलं आणि दोन वर्ष एक महिन्यानंतर विकलं तर हे होणार लॉंग टर्म कॅपिटल ॲसेट. आलं लक्षात? सो तीन वर्षांवरनं दोन वर्षांवरती केलेलं आहे, चांगली गोष्ट आहे. ओके, अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूर्वी लेटेस्ट मी आता घराचंच उदाहरण कंटिन्यू करते, घरांना लॉंग टर्म कॅपिटल गेन जर असेल तर वीस टक्के टॅक्स पडायचा. आता वीस टक्क्यांच्या ऐवजी साडेबारा टक्के पडणारे फक्त. खुश, खूप खुश होण्याची गोष्ट आहे नाही, खूप खुश होण्याची गोष्ट नाही आहे. का? कारण पूर्वी ना एक इंडेक्सेशन म्हणून मोठं बेनिफिट मिळायचं. आता इंडेक्सेशन काय काय नाही ह्याच्यात आपण जायला नको का, कारण एरवीच काढूनच टाकलेलं आहे. आता थोडक्यात काय असं म्हणायचं की अहो उदाहरण पटकन सांगते बघा लक्षात येते का. सपोज दोन हजार दोन हजार दोन साली मी एखादी प्रॉपर्टी घेतली असेल तर अहो तेव्हाची महागाई आणि आजच्या महागा महागाईमध्ये खूप फरक आहे ना. सो काय कराय काय केलं जायचं, दोन हजार दोन तेव्हाची घराची किंमत आज ती आज किती झाली असती असं मोजमाप केलं जातं. पूर्वीची दोन हजार दोन सालची किंमत आज किती झाली असती ह्याचं एक इन ह्याचं एक कॅल्क्युलेशन केलं जायचं, त्यालाच म्हणायचं इंडेक्सेशन. ओके, त्याच्यामुळे तुम्हाला जर काही कळलं नसेल तर सोडून द्या. एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, इंडेक्सेशनमुळे तुम्हाला कॅपिटल गेन कमी दिसायचा आणि त्याच्यामुळे ऑटोमॅटिकली कॅपिटल गेन टॅक्सही कमी यायचा. आता इंडेक्सेशनच काढून टाकलं तर तुम्हाला कॅपिटल गेन टॅक्स मजबूत बसू शकतो. ओके, त्याच्यामुळे मज्जा येणार आहे आता जे जे घरं विकणार आहेत long term capital gain especially. Okay, so long term capital गेनवरती हा एक आत्ता थोडा दणका बसलेला आहे. ह्याच्यावर काही क्लॅरिफिकेशन येत आहे का बघायला खूप उत्सुकता राहील. अनेक वेळेला काय होतं माहिती आहे, हळूहळू करत क्लॅरिफिकेशन्स येत राहतात. सो जर काही या आज डिस्कशन करतो याच्यापैकी जर काही क्लॅरिफिकेशन आलं तर नक्कीच ह्याच्यावरती मी एक वेगळा व्हिडिओ किंवा यूट्यूब शॉर्ट नक्की बनवेन. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे टॅक्स ऑन बायबॅक. बायबॅकवरती आत्ता जो काय आपल्याला जे काय इन्कम मिळायचं बायबॅकवरती, ह्याच्यावरती आजपर्यंत रेसिपियंटला एकही रुपये टॅक्स भरायला लागायचा नाही. पण आता बायबॅकवरती तुम्हाला टॅक्स भरायला लागणार आहे, जे काय तुम्हाला इन्कम होईल त्याच्यावरती. ओके, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे कधीपासून ॲप्लिकेबल होणार आहे? हा क्लॉज एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून ॲप्लिकेबल होणार आहे. म्हणजे काय, सपोज एप्रिलमध्ये, मेमध्ये, जूनमध्ये, आता आपण जुलैमध्ये आहोत, किंवा पहिल्या तीन महिन्यात, पहिल्या तिमाहीमध्ये तुम्ही एखादा जर बायबॅकला तुमचे शेअर्स ऑफर केले असतील आणि तुम्हाला त्याच्यावरती इन्कम मिळालेला आहे, गेन झालेला आहे, तो मात्र तुम्हाला टॅक्स त्याच्यावर पडणार नाही. पण एक ऑक्टोबर नंतर जे काय बॅक बायबॅक्स होतील त्याच्यावर तुम्हाला जे काही उत्पन्न मिळेल त्याच्यावरती तुम्हाला टॅक्स भरायला लागेल. एक फॉरेन शेअर्सवरती पण एक आहे, हे काय आहे सांगते की बरेच जण आता आमच्याच बिल्डिंगमध्ये काही लोक राहतात की जे ना मायक्रोसॉफ्टमध्ये नोकरी करतात पण पुण्यात बसूनच करतात. ओके, आता त्यांना ना त्यांची कंपनी इसॉप्स देते, म्हणजे काय मायक्रोसॉफ्टचे शेअर्स त्यांना मिळतात, त्याच्यासाठी त्यांना बाहेर बँक अकाउंट काढायला लागतं, बाहेर डीमॅट अकाउंट काढायला लागतं. आता पूर्वी नियम असा होता की तुमच्याकडे एक एक डॉलरचा किंवा एक रुपयाचा जरी शेअर असेल तरी तुम्हाला त्याचं डिस्क्लोजर द्यायला लागायचं. डिस्क्लोजर दिलं नाही तर दहा लाखापर्यंत पेनल्टी भरा. तुम्ही म्हणाला काय चेष्टा करताय का काय, एक डॉलरचं शेअर्स आणि दहा लाखाची पेनल्टी? हो, पूर्वी असंच होतं. आणि भरपूर जणांना म्हणूनच एक अपेक्षा होती की ह्याच्यावर काहीतरी क्लॅरिफिकेशन येईल, आणि जे आज आलं त्याच्यात त्यांनी काय सांगितलं, non reporting of such financial assets valued up to twenty lakhs will not invite any penalty. म्हणजे काय, तुमच्याकडे जर शेअर्स असतील, बँक बॅलन्स असेल बाहेर, भारताबाहेर, कितीपर्यंत, वीस लाख रुपयापर्यंत, तर तुम्ही जर डिस्क्लोज नाही केलं तर तुम्हाला त्याच्यावर टॅक्स पडणार नाही. ओके, हा झाला टॅक्सेशनचा भाग. आता वळूया इकॉनॉमीकडे. इकॉनॉमीमध्ये या नऊ ठिकाणी खूप फोकस केलेला आहे, नऊ ध्येय मांडलेली आहेत. ते म्हणतात आम्ही Agriculture वर फोकस करणार, आम्ही एम्प्लॉयमेंटवरती फोकस करणार आहे, आम्ही ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंटवरती फोकस करणार आहे. सो I hope तुम्हाला हे सगळं कळ कळतंय ना, शेतीबद्दल किंवा एम्प्लॉयमेंट म्हणजे नोकऱ्या वाढवण्यासाठी, तुमचं स्किलिंग वाढवण्यासाठी, तुमचे स्किल्स वाढवण्यासाठी, त्याच्यानंतर उत्पादन क्षेत्र, सर्व्हिस क्षेत्र ह्याच्यावर ह्याला बूस्ट देण्यासाठी, अर्बन डेव्हलपमेंट म्हणजे जे वेगळ्या वेगळे शहर आहेत, शहरांचे डेव्हलपमेंट, एनर्जी सेक्टर त्याची त्याची डेव्हलपमेंट, इन्फ्रास्ट्रक्चर खूप महत्त्वाचं, innovation, research अँड डेव्हलपमेंट आणि नेक्स्ट जनरेशन रिफॉर्म्स. थोडक्यात काय माहिती आहे का, या आजचं जे बजेट स्पीच होतं ना त्याच्यात या नऊ गोष्टींवरती भरपूर डिस्कशन झालं. पण हे सगळं ना इकॉनॉमी लेवलला जातं, त्याचा तुम्हामावरती इमिजिएट इम्पॅक्ट येत नाही, हळूहळू तो इम्पॅक्ट येत असतो. ओके, म्हणून आपण खूप जास्ती डिटेलमध्ये याच्यावरती डिस्कस नाही करणार आहे. आता तुम्हाला जर अजून सांगितलं ना तर मेन मेन मी काय ह्याच्या या नऊ पैकी काय डिस्कस करणार आहे सांगू का, असे काही मुद्दे ज्यांचा स्टॉक्सवरती इम्पॅक्ट होऊ शकेल. उदाहरणं देते दोन तीन. रुरल डेव्हलपमेंट, Nirmala Sitharaman यांनी सांगितलं की आम्ही दोन पॉईंट सहा सहा लाख करोड म्हणजेच दोन पॉईंट सहा ट्रिलियन रुपये रुरल एरियाजच्या डेव्हलपमेंटसाठी आणि रुरल इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटसाठी आम्ही बाजूला काढलेले आहेत, ॲलोकेट केलेले आहेत. यांनी ओव्हरऑल रुरल इकॉनॉमीमध्ये, गावांकडे, छोट्या शहरांमध्ये एक ओव्हरऑल you know चांगले इकॉनॉमिक अपॉर्च्युनिटीज येतील, गाव खेडेगावांमध्ये वगैरे जास्ती एम्प्लॉयमेंट पण जनरेट होईल, तिकडे जास्ती इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप होईल, यासाठी त्यांनी ही तरतूद केलेली आहे दोन पॉईंट सहा ट्रिलियन रुपयांएवढी. इव्हन पी एम आवास योजनाचं त्यांनी अजून एक अनाउन्समेंट केली, जिथे तीन करोड घरांबद्दल त्यांनी एक प्लॅन सांगितलाय आणि याच्यात सुद्धा अफोर्डेबल हाऊसिंग म्हणजे स्वस्तात घरं मिळतील याची त्यांनी एक अनाउन्समेंट केलेली आहे. हे सगळं झाल्यामुळे कोणकोणत्या स्टॉक्सवरती पॉझिटिव्ह परिणाम होऊ शकतो. रुरल कन्झम्पशन वाढलं तर I T C म्हणा, टाटा कन्झ्युमर्स म्हणा, डाबर, नेस्ले, ब्रिटानिया, हिरो मोटोकॉर्प अशा काही शेअर्सवरती चांगला इम्पॅक्ट पडू शकतो. रुरल हाऊसिंगमुळे हाऊसिंग फायनान्स कंपन्या ज्या आहेत, कॅनफिन होम्स म्हणा, एल I C housing म्हणा किंवा H D F C bank सारखे स्टॉक्स म्हणा, ह्यांना पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पडू शकेल. आणि रुरल इन्फ्रा वाढल्यामुळे एल अँड टी म्हणा, के एन आर कन्स्ट्रक्शन्स म्हणा, या सगळ्यांना सुद्धा एक फायदा मिळू शकेल. ओके, आता वळूया गोल्डकडे आणि प्लॅटिनमकडे. यांची custom duty कमी केली गेली. आता सिल्वर आणि गोल्डवरती, सोनं आणि चांदी याच्यावरती सहा टक्के custom duty केलेली आहे. सो कमी केलेली आहे custom duty, जेणेकरून जे ज्वेलर्स कंपन्या आहेत, टायटन म्हणा, कल्याण ज्वेलर्स म्हणा, पी सी जे म्हणा, त्रिभुवनदास भीम भीमजी झवेरी म्हणा, या सगळ्या कंपन्यांवरती पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पडू शकतो. का? कारण त्यांनी पण बाय ते जेव्हा सोनं विकत घेतील ते त्यांना स्वस्तात मिळेल. पण आयडियली काय होईल माहिती आहे का, स्वस्तात मिळाल्यामुळे त्यांना थोडं स्वस्तातही विकायला लागेल. ओव्हरऑल तुम्हाला याचा इम्पॅक्ट कळून घ्यायचा असेल तर तुम्हा आम्हासारख्या लोकांना ना सोनं आता थोडं स्वस्त मिळू शकेल, चांदी थोडी स्वस्त मिळू शकेल. ओके, अजून एक पॉईंट आहे, Mobile phones वरती custom duty कमी केलेली आहे. Mobile phones म्हणा, पी सी बी ए म्हणा, चार्जर्स म्हणा, या सगळ्या गोष्टींवरती custom duty म्हणजे तुम्ही जेव्हा गोष्टी आयात करता, ओके, इम्पोर्ट करता, त्याच्यावरती लागते custom duty, ती कमी केलेली आहे. ओके, जेणेकरून स्टॉक्स, डिक्सन टेक्नॉलॉजी म्हणा, अंबर म्हणा, केन्स सारखे हे जे काही स्टॉक्स आहेत यांना काही फार पॉझिटिव्ह इम्पॅक्ट नाही. त्याच्यामुळे तुम्ही आज बघितलं तर या स्टॉक्सने थोडा फटका पडला होता आज. ओके, आता वळूयात सगळ्यात शेवटच्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे, इम्पॅक्ट ऑन Stock Market. पण इथे वळायच्या आधी तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन व्हिडिओ पॉज करा, सबस्क्राईब करून टाका चॅनलला, म्हणजे असेच मी चांगले चांगले व्हिडिओज जेव्हा घेऊन येईन तेव्हा तुम्हाला कळेल. आणि ते बेल आयकन पण प्रेस करायला विसरू नका. दुसरी गोष्ट, व्हिडिओला लाईक हाणा ना आणि जरा शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणी, व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये व्हायरल करा जरा या व्हिडिओला. मराठी माणसाला मराठी भाषेतून सोप्या पद्धतीने बजेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक अगदी मनापासून एक प्रयत्न आहे. आवडला तर कॉमेंट्समध्ये पण नक्की सांगा. ओके, Stock Market वर काय इम्पॅक्ट होईल? आता मी डायरेक्ट ना तुम्हाला हे कॅन्डलच दाखवते. आता हे काय सांगते मी तुम्हाला, दोन हजार एकोणीस साली जेव्हा बजेट प्रेझेंट झालं होतं ना तेव्हा ही कॅन्डल होती. ओके, धब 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 मार्केट कोसळलं होतं आणि क्लोज होता नाही, खूप खालती क्लोज झालं होतं. त्याच्यानंतर नेक्स्ट डे पण गॅप डाऊन ओपनिंग झाली होती. Okay, next day gap down opening झाल्यानंतर अजून मार्केट जप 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 कोसळलं होतं. थोडी रिकव्हरी आली आणि बघा ना केवढं मार्केट खालती गेलं. साधारण हा दहा ते अकरा टक्क्यांचा फॉल आला होता. पण शेवटी काय, शेवटी तीन चार महिन्यात पुढे मार्केट ह्याच्यावरती गेलंच. हे होतं तेव्हाची गोष्ट. पण आज ही अशी कॅन्डल आली आहे का, एवढी डेंजर रेड कॅन्डल आली आहे का बघूयात. आजची कॅन्डल अशी आली बघा, जब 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 मार्केट खालती गेलं. तुम्ही म्हणाल का मार्केट खालती गेलं, ते जेव्हा S T C G, L T C G, F and O यांच्याबद्दल जेव्हा डिस्कशन आलं ना तेव्हा मार्केट जब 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 खालती गेलं. पण नंतर हळूहळू मार्केटनी ठीक आहे काही चांगल्या गोष्टी आहेत, काही वाईट गोष्टी आहेत, असं करत करत मार्केटमध्ये रिकव्हरी पण आली आणि शेवटी एक चांगल्या बऱ्यापैकी चांगली रिकव्हरी मार्केटने दिलेली आहे. सो ऑल इन ऑल या केसमध्ये ही काही खूप डेंजर कॅन्डल मला वाटत नाही. आणि मी म्हणलं असं जरी थोडं करेक्शन आलं तरी पूर्वी काय घडलेलं आहे हेही मी तुम्हाला सांगितलं की काही तीन चार महिन्यात ती लेवल परत गाठते. ऑल इन ऑल काय होतं माहिती आहे का, बजेट सारख्या गोष्टी दरवर्षीच येतात, त्याच्यात काही चांगल्या गोष्टी असतात, काही वाईट गोष्टी असतात. मार्केट जरी आपटलं थोडं तरीसुद्धा जर तुम्ही लॉंग टर्म गुंतवणूकदार असाल तर अशा वेळेला कुठलीही जेव्हा डिप येते तेव्हा तुम्ही त्या डिपचा एक चांगला तुम्ही उपयोग करून घेऊ शकता. आणि तुम्ही जर तुम्ही कुठले तुमचे आवडतीचे स्टॉक्स असतील, काही फंडामेंटली स्ट्रॉंग स्टॉक्स असतील तर ते तुम्ही निवड करू शकता त्यांची आणि ते तुम्ही विकत घेण्याचा एखादा निर्णय घेऊ शकता लॉंग टर्म दृष्टिकोनातून. ओके, सो हे होतं एक विश्लेषण. So all in all stock मार्केटवरती impact होईल का? झालाच तरी थोडाफार होईल, आणि जरी झाला, मार्केट जरी थोडं खाली गेलं, प्रॉफिट बुकिंग म्हणूयात आपण याला, तरी पण आयडियली ते कव्हरअप होतच असं आपण मागेही बघितलेलं आहे. खूप काही वेळ लागेल असं वाटत नाही, तीन चार महिने पाच महिने हे आपण दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा सेम बघितलं होतं. सो घाबरून जाऊ नका, हा मूळ मुद्दा तुम्हाला सांगायचा आहे. आणि I hope तुम्हाला बजेटबद्दल भरपूर पॉईंट्स कळालेले आहेत. एक साधारण पंधरा मिनिटांच्या आसपासचा व्हिडिओ झाला असेल असं वाटतंय. आणि एक व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं सगळं सांगून ठेवलं, लाईक शेअर सबस्क्राईब सगळं सांगून ठेवलेलं आहे. आणि करायचं करायला लाजायचं नाहीये का, कारण चॅनल माझा नाही आपला आहे.